Hello friends, welcome to Devachi's kitchen. आजचा आपला पदार्थ थोडा नेहमीपेक्षा वेगळा आहे. आपल्याला हफ्त्यामध्ये काहीतरी तळलेलं खायला आवडतं, तर असंच काहीसा पदार्थ आजचा आपला आहे जो फेमस आहे राजस्थान जोधपूरमध्ये, mirchi vada. तर चला तर मग कसा बनवायचा ते बघूया आपण. एका बाउलमध्ये आपण दोन कप चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा टाकायचा आहे, त्याच्यावरती चिमूटभर आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि पाणी घालून थोडं थोडं करून आपल्याला ह्याची घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त पाणी पिठामध्ये टाकू नये, ही एवढी कन्सिस्टन्सी पुरेशी आहे. नंतर ह्याला झाकण लावून बाजूला थोडा वेळ ठेवून द्यायचं, दहा ते पंधरा मिनिटं. नंतर एका कढईमध्ये आपण एक चमचा धणे घ्यायचे, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि अर्धा चमचा बडीशेप घ्यायची आणि ह्या सर्वांना ड्राय रोस्ट भाजून घ्यायचे आहेत एक ते दोन मिनिटं. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एकदा खरपूस भाजून झाल्यानंतर ह्याला तुम्ही खलबत्त्यात एक भरड काढू शकतात किंवा मिक्सर ग्राइंडरमध्ये पण तुम्ही ह्याची पावडर बनवू शकतात. फाईन पावडर आपल्याला बनवायची नाहीये. नंतर त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जी भरड केलेली होती धणा जिऱ्याची ती टाकून आपल्याला व्यवस्थित ती परतून घ्यायची आहे तेलावरती. तर ही आधी आपण तेलात टाकूया. त्याला एक ते दोन मिनिटं परतवल्यानंतर त्याच्यावरती चिमूटभर हिंग टाकूया. हिंग टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेतलं की त्याच्यावरती आपण इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आले आणि एक ते दोन हिरव्या मिरचीची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये हा ठेचा मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं एक ते दोन चमचे आणि त्याच्यावरती आपल्याला बाकीचे सुके मसाले घालायचे आहेत. त्यावरती आपण हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, दोन चमचे लाल तिखट टाकलेले आहे आपण, एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा चाट मसालाही घालू शकतात. इथे मी पाच बटाटे शिजवून आणि मॅश करून घेतलेले आहे, ते यावेळेला ह्यामध्ये घालायचे आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे दोन ते तीन मिनिटं. हे एक जीव झाल्यानंतर त्याच्यावरती चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही मसाला कोणताही तुमच्या ठेवणीतला जो मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे मालवणी मसाला असेल, गोडा मसाला असेल तर तो कोणताही असला तरी तुम्ही यामध्ये टाकला तरी चव ती चांगलीच लागणार आहे वड्याची, कारण आपण यामध्ये सुके मसाले पण घातलेले आहेत. तर तो आपली स्टफिंग तयार झालेली आहे. ही बाजारात अशी मोठी भजीची मिरची भेटते, त्याला असा काप मारून शेवटचा देठ कापून घ्यायचा आणि मधली मिरचीला व्यवस्थित कापून मध्ये त्याच्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. एकदा सगळे कापून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये स्टफिंग करायची आहे बटाट्याची, जी भाजी आपण बनवलेली आहे. तुम्हाला जर सोयीस्कर वाटत असेल चमच्याने तर त्याचा वापर करू शकतात किंवा हाताने पण तुम्ही हळूवारपणे ही व्यवस्थित भरून घ्यायची आहे आपल्याला मिरची. व्यवस्थित पोकळ कुठे ठेवू नका, पूर्ण व्यवस्थित भरून घ्या. एकदा भरून झाल्यानंतर एक्स्ट्रा जी स्टफिंग आहे बटाट्याची ती काढून घ्या आणि नंतर एका साईडला त्याच वेळेला कढईमध्ये तेल गरम करत ठेवा. व्यवस्थित भरून झाल्यानंतर आपण इथे जे बॅटर तयार केले त्या बॅटरमध्ये हे इथे आपण सगळ्या मिरच्या एकसारख्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण बॅटर घ्यायचा आणि त्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिरची मिक्स करावी. आता तुम्ही इथे जर बॅटर पातळ बनवलं तर ती कोटिंग मिरचीवरती राहणार नाही, म्हणून जाडसर हे वाटण जाडसर हे बॅटर ठेवायचं आहे. हे व्यवस्थित कोट करायचं चारी बाजूनी आणि नंतर आपल्याला एक एक करून कढईमध्ये सोडायचे. एक एक करूनच शक्यतो सोडा आणि ह्या भजीला थोडं तेल जास्त लागतं. हे बघा, खरपूस अशी भाजून घ्यायची आणि गरमागरम सर्व करा. थंड झाली की त्याची चव निघून जाते. तर नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा कसे झालेत.